कौटुंबिक जे कायदे आहे भारतामध्ये, हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न साली आलेला आहे आणि भारताच्या टेरिटरीमध्ये, भारताच्या हद्दीमध्ये हिंदू विवाह संदर्भातले जे काही खटले असतात हे या कायद्याच्या अंतर्गत चालतात. त्याप्रमाणे डायव्हर्स करणं, पिटिशन्स करणं, नांदायला घेणं, मेंटेनन्स देणं, ॲडॉप्शन्स हे सगळे प्रकार हिंदू विवाह कायद्याच्या अंतर्गत चालतात. पण अलीकडे आपल्या देशातील जी तरुण पिढी आहे ना, ही परदेशात जायला लागलेली आहे आणि दोघं जर नवरा बायको परदेशात राहत असतील आणि काही डिस्प्यूट झाला तर मग ते त्या देशामध्ये फाईल करतात. मग त्यांचा झालेला तो निर्णय त्या देशातला आपल्याला मान्य आहे का नाही आपल्या देशामध्ये, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. नुकतंच एक प्रकार आपल्याकडे अहमदाबादमध्ये झालेला आहे. अहमदाबादमध्ये दोघांचा विवाह झाला होता. विवाह हा झाला होता दोघांचा अहमदाबाद शहरामध्ये दोन हजार आठ साली. अहमदाबादचे दोन्ही राहणारे होते. पण कालांतराने पतीला ऑस्ट्रेलियात नोकरी लागली, तो ऑस्ट्रेलियामध्ये गेला. ऑस्ट्रेलियात दोघं बरोबर राहिले. दोघांना दोन हजार तेरा साली मूल पण झालं. ऑस्ट्रेलियामध्येच तो मूल झाला, त्याच्यामुळे त्याला ऑस्ट्रेलियाचं नागरिकत्व मिळालं. दोन हजार चोवीस साली दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले. मतभेद निर्माण झाल्यानंतर पतीने काय केलं, त्या त्याचे जो मुलगा होता त्याला तो दोन हजार सोळा साली ऑस्ट्रेलियातून घेऊन अहमदाबादला आला. मग पत्नीने तिकडे मुलाची कस्टडी तिला मिळावी म्हणून ऑस्ट्रेलियाच्या कोर्टात पिटिशन्स फाईल केलं. ऑस्ट्रेलियाच्या कोर्टामध्ये ज्यावेळेला तिने पिटिशन्स फाईल केलं तर त्या ऑस्ट्रेलियाच्या कोर्टाने, फेडरल कोर्ट तिथे म्हटलं जातं, त्या कोर्टाच्या बाजूने निकाल दिला की ब-, पित्याने, नवऱ्याने जो आता भारतामध्ये गेलेला आहे ते मूल पत्नीच्या ताब्यात द्यावं. पण त्याने काही दिलं नाही. दिलं नाही असं काय की ऑस्ट्रेलियाचा जो निर्णय आहे तो आपल्याला लागू पडेल की नाही पडेल, हा एक विषय होता. हा खूप इंटरनॅशनल लेवलचा सब्जेक्ट होता. मग ती पत्नी पुन्हा इथे आली अहमदाबादमध्ये आणि तिने त्या ऑस्ट्रेलियाच्या निकालाच्या आधारे मुलाचा मला ताबा द्यावा असं सांगितलं. फॅमिली कोर्टात आली अहमदाबादच्या. अहमदाबादच्या कोर्टाने दोघांचं ऐकून घेतलं आणि अहमदाबादच्या कोर्टाला वाटलं हा प्रश्न जेन्युइन आहे, मुलाची कस्टडी आईकडे राहायला पाहिजे, म्हणून अहमदाबादच्या कोर्टाने पत्नीच्या बाजूने निर्णय दिला, कारण ऑस्ट्रेलियाचा तो निकाल होता आणि पत्नीला मुलाची कस्टडी दिली. बरं, पट आपला पट्टा घाबरला नाही, तो गुजरातच्या हायकोर्टामध्ये गेला आणि गुजरातच्या हायकोर्टाने या प्रकरणामधल्या सगळ्या तांत्रिक बाजू बघितल्या आणि खूप ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. हा निर्णय असा आहे की परदेशाचे जे न्यायालय आहे ते जे काही कौटुंबिक प्रकाराने न्यायालयात निर्णय देतात कौटुंबिक प्रकरणामध्ये, तो भारतीय न्यायालयांना लागू पडणार नाही. अहमदाबादचा हा जो नि-, न्यायाधीश होता, हायकोर्टाचे न्यायाधीश, त्यांनी तो ऑस्ट्रेलियाच्या कोर्टाचा निकाल ग्राह्य धरला नाही आणि तिचे ॲप्लिकेशन रिजेक्ट केलं. एकाच मुद्द्यावर, मिनिट्स बघितलंच नाही, फक्त आम्हाला अहमदाबादचा जो, अ, झालेला प्रकार आहे, फॅमिली कोर्टाने जो निर्णय दिला होता पत्नीच्या बाजूने, तो त्यांनी रद्द केला आणि बाहेरच्या परदेशातले न्याय निर्णय आपल्या देशामध्ये लागू पडणार नाही. भारतामध्ये जे काही टेरिटरी आहे भारताची, इथलेच निर्णय इथे लागू पडतील हिंदू विवाह कायद्यासंदर्भात. आपण हे लक्षात घ्या, परदेशात आपण जर एखादं प्रकरण दाखल केलं तर तो आपला तो निर्णय फॅमिली संदर्भातला भारतामध्ये ग्राह्य धरला जाणार नाही. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.